आज आपण करणार आहोत मटणाची भाजी. त्यासाठी आणले तीनशे ग्रॅम mutton. त्याला आता आपण त्यामध्ये आपण स्वच्छ तीन पाण्याने mutton धुवून घेतले. त्यामध्ये आता हळद, मीठ, हळद आणि मीठ टाकून पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेशन होण्यासाठी ठेवून देऊ. मटणाची उकड करण्यासाठी गॅसवर पातेले ठेवलं, त्यात एक पळी तेल टाकले. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये कांदा टाकू. कांदा गुलाबी कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊ. कांदा फ्राय झाला आहे, गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण मटणासोबत चरबी आणलेली होती, ती चरबी आधी टाकूया. ती होऊ देऊया छान तेलामध्ये. चरबीला छान तेल सुटलेले आहे. आता mutton टाकूया. mutton तेलामध्ये परतून घेतलं. आता झाकण ठेवू, त्यावरती पाणी ठेवू, पंधरा मिनिटापर्यंत होऊ देऊ आणि हेच पाणी नंतर mutton शिजण्यासाठी टाकू. पंधरा मिनटं झाले, गरम पाणी झाले. आता हे गरम पाणी आपण mutton शिजण्यासाठी पातेल्यामध्ये टाकू. बघू शकता तुम्ही. mutton पंड पंचेचाळीस मिनटं शिजवून घेऊ. mutton शिजलेले आहे. आता भाजीसाठी आपण ग्रेव्ही तयार करू. ग्रेव्हीसाठी कांदा, टोमॅटो, लसण, अद्रक, काजू बदाम, खोबरं, थोडीशी कोथिंबीर मिक्सरमधून छान बारीक वाटून घेऊ.
ग्रेव्ही मिक्सरमधून छान बारीक केली. कोरडे मसाल्यामध्ये आपण धनिया पावडर, mutton मसाला, लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची, काळा मसाला, अंबारी मसाला, महाराजा मसाला यूज केला. mutton छान शिजलेलं आहे. आता आपण त्याला फोडणी देऊ. त्यातलं पाणी आटू दे मग. पातेलं गॅसवर गरम करायसाठी ठेवलं. एक पळी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं, वाटलेला मसाला टाकून. आता याला तेल सुटेपर्यंत गॅसवर होऊ देऊ. कोरडे मसाले टाकून घेऊ. यात सूप टाकू, मसाले जळू नये म्हणून. ग्रेव्हीला तेल छान सुटलेले आहे. आता शिजलेलं mutton त्यात टाकून देऊ. भाजी छान तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान तर्री आलेली आहे. आता आपण सर्व करूया प्लेटमध्ये.
छान छान.